पोरं नमस्कार. पहा लक्षात घ्या, सिंधुताई सपकाळ यांना विचारलं की बाबा या महाराष्ट्रात नाव कधी मोठं होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं या महाराष्ट्रात नाव मोठं होण्यासाठी मरावं लागतं. आणि मग याच महाराष्ट्रामध्ये एक ज्येष्ठ नेते शिवसेना पक्षाचे मनोहर जोशी यांचं आजच्या तारखेला निधन झालेलं आहे, म्हणजेच तेवीस डिसेंबर. लक्षात घ्या, मनोहर जोशी म्हणजेच या महाराष्ट्राचे बाराव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आणि लोकसभेचे तेरावे अध्यक्ष. शिवसेनेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारं एक गरिबीतून पुढं आलेलं एक नेतृत्व, त्यांच्याबद्दल परीक्षाभिमुख म्हणजे परीक्षेला स्पर्धा परीक्षेला कसे प्रश्न असतात त्या संदर्भात जर आपण पाहायचं ठरलं तर पोरो लक्षात घ्या, हे जे काही मनोहर जोशी आहेत यांचा जन्म पोरो दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीसमध्ये झाला. त्यानंतर पहा, ते पनवेलला शिकण्यासाठी आले तेव्हा पाचवीपर्यंत त्यांना महाजन नावाच्या गुरूंनी शिकवलं आणि त्यांनीच त्यांना जेवणाची व्यवस्था केली. पाचवीपासून मनोहर जोशी स्वतःच्या पायावर उभे राहिले. आणि मी तुम्हाला म्हटलं की जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत, नाव त्याच माणसाचं मोठं होतंय ज्याच्या वाट्याला संघर्ष मोठा आला. तर हे करत असताना की बाबा आपल्याला आपला स्वतःचा उदरनिर्वाह भागवायचा आहे, आपली गरज आपल्याला भागवायची आहे, आपल्या पोटाचा प्रश्न आपल्याला मिटवायचा आहे. आणि मग लहान वयात मनोहर जोशी यांनी कोहिनूर नावाच्या क्लासची सुरुवात केली. पहा लक्षात घ्या, म्हणजे शिक्षकी पेशातून एक माणूस मुख्यमंत्री पदापर्यंत, लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत, राज्यसभेच्या सदस्यपदापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे कोणाचं नशीब कधी काय पटल काय सांगता येत नाहीये. हा क्लास होता दादर मुंबई या ठिकाणी. दादर मुंबई म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चैत्यभूमीचं ठिकाण, हे तर महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना माहीतच आहे. तर या दादर मुंबईला लक्षात घ्या यांनी क्लास चालू केला. हा क्लास चालू करत असतानाच बाळासाहेब ठाकरे यांची भेट झाली. आता तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्र आणि गुजरातचा वाद चालू होता, बेळगाव महाराष्ट्रांचा वाद चालू होता. आणि या वादावादातच महत्त्वाची गोष्ट की बाबा एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला मराठी माणसाच्या हक्कासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो पक्ष निर्माण केला त्या पक्षाचं नाव होतं शिवसेना. मग या पक्षाचे पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे यांचं पुढं पाहिलं असेल आपण की बाबा नोव्हेंबर दोन हजार बाराला निधन झालं. सतरा नोव्हेंबर दोन हजार बाराला निधन झाल्याच्या नंतर लक्षात घ्या तो पक्ष त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र उद्धवजी ठाकरे यांच्याकडे आला. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, ते काही जे अठ्ठेचाळीस का चौवेचाळीस आमदार गुवाहाटीला गेले, तिथून लय मोठं प्रकरण महाराष्ट्रात घडलं आणि तो पक्ष, त्या पक्षाचं चिन्ह एकनाथ भाईकडे गेलं. आता याच्याबद्दल आपण बोलायला आपण काय कुठल्या पक्षाचे प्रवक्ते नाहीत, त्या दोघांचं काय आहे त्या त्या दोघांचं दोघांना माहीत, म्हणून आपलं काम आहे आपल्याला परीक्षेला जे येतं ते महत्त्वाची गोष्ट आहे. पक्ष कधी निर्माण झाला तेवढं आपल्याला माहिती आहे, या पक्षाचं गठबंधन कधी झालं ते आपल्याला माहिती आहे. तर सांगायचं तात्पर्य बाबा, कोहिनूर नावाचा क्लास चालू करणारा हा माणूस नंतर कोहिनूर इन्स्टिट्यूट स्थापन करतो आणि त्याच्यात चाळीस ब्रँच होतात. किती ब्रँच?
चाळीस ब्रँच होतात. मॅनेजमेंट ऑफ कोहिनूर इन्स्टिट्यूटची स्थापना होते, मॅनेजमेंट कॉलेज, कळलं का, एम बी ए टाईपसारखा कॉलेजची स्थापना होते. एवढं मोठं काम म्हणजे हे पहा, आपण परिस्थिती परिस्थिती म्हणून डायलॉग घालतो, या लोकात जगात लय लोकांनी परिस्थितीवर मात करून असं काही आगळं वेगळं करून दाखवलेलं त्याचा विचार तुम्ही करू शकत नाहीत. कळलं का? मला सांगा, जर परिस्थितीचा विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एवढी वाईट परिस्थिती कोणाच्या वाट्याला आली नाही, पण त्यांनी करून दाखवलंय, तर आपण का नाही? ह्या पण प्रश्नाचं उत्तर कधी कधी आपलं आपल्याला भेटलं पाहिजे. तर हा पक्ष सत्तेत आला. पक्ष सत्तेत आल्याच्या नंतर महत्त्वाची गोष्ट क्लिअर करा की बाबा एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव, इकडे पहा, एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळात ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनले. त्यांचा मुख्यमंत्री बनण्याचा बारावा क्रमांक होता. मुख्यमंत्री बनण्याचा काय होता? बारावा क्रमांक होता. त्यानंतर पहा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, पुढं ते लोकसभा, आपल्या भारतात प्रथम सभागृह मात्र कनिष्ठ सभागृह म्हणून राज्यघटना कलम एक्क्याऐंशी नुसार लोकसभा असते. या लोकसभेचे ते अध्यक्ष बनले. सध्या लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? लोकसभेचे अध्यक्ष ओम प्रकाश बिर्ला. सध्या लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? ओम बिर्ला आहेत. हे पण आपल्याला माहीत असायला हवं. आपल्या भारताच्या दोन हजार चौदा पासून आपल्या भारताला लोकसभेला विरोधी पक्ष नेता नाही. बब्या, याचा पण अभ्यास तुला असावा. परीक्षेत काही येते आणि आपल्याला काही पण वाचावं लागते. इझी गोईंग समजायचं नाही. शंभर लोकांच्या स्पर्धेत पहिलं यायचे म्हणजे नव्याण्णव लोक जे करतात त्याच्यापेक्षा वेगळं करावं लागते, तेव्हा आपला रिझल्ट येते. हा, आयरे गैरे नथू खैरे स्पर्धा परीक्षा टिकत नाही आहेत, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. त्याच्यानंतर पहा, म्हणजे लोकसभेचे हे तेरावे अध्यक्ष होते. मग सध्या लोकसभा किती चालू आहे? सोळावी. आता निवडणुका कितवीच्या होणार आहेत? सतराव्या, बरोबर आहे का? येस नो का अठरावी आहे रे? लोकसभा किती चालू आहे? म्हणजे आता आता चालू असणारे नाही. आता निवडणुका कोणत्या लोकसभेच्या आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ओके. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव म्हणजे भारताचे पंतप्रधान राजीव गांधी असताना, लक्षात घ्या सर्वात महत्त्वाची गोष्ट, तर हे काय होते? आपल्या महाराष्ट्रात विधानसभा विरोधी पक्षनेते होते. महाराष्ट्रात विरोधी पक्षनेता म्हणून यांनी काम केलं. त्यानंतर एकोणीसशे लक्षात घ्या नव्याण्णव ते दोन हजार चार अटल बिहारी वाजपेयीच्या कालावधीत ते लोकसभेचे खासदार बनले. काय बनले? लोकसभेचे खासदार बनले बाब्या. त्याच्यानंतर एकोणीसशे बहात्तर पा एवढे मोठे पद त्यांनी साकारलेले आहेत. ते एकोणीसशे एकोणनव्वद एवढ्या कालावधीत आपल्या महाराष्ट्रात वरिष्ठ सभागृह म्हणजे कोणतं? विधान परिषद, याचे ते सदस्य बनले.
म्हणजे एम एल सी. लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्राची विधान परिषद अठ्याहत्तर आमदाराची आहे, सर्वाधिक जास्त उत्तर प्रदेश शंभर आमदार, त्याच्यानंतर पंच्याहत्तर पंच्याहत्तर आमदार बिहार नावाचं राज्य, कर्नाटक नावाचं राज्य, चाळीस तेलंगणा आणि अठ्ठावन्न आंध्र प्रदेश नावाचं राज्य. ह्या पण गोष्टी आपल्याला माहीत असायला हव्यात. परीक्षेला काही येवो, आपल्याला प्रत्येक गोष्टी पाहणं गरजेचं आहेत. आणि एकोणीसशे सहासष्ट ते सत्याहत्तर या कालावधीत पहा, लक्षात घ्या, एकोणीसशे शहात्तर ते सत्याहत्तर, हा म्हणजे एकोणीसशे शहात्तर ते सत्याहत्तर या कालावधीत मुंबई महानगरपालिका आणि या मुंबई महानगरपालिकेचे ते बनले महापौर. कोण बनले? महापौर. पहा लक्षात घ्या, महापौर हा शब्द जर आपण पाहिला तर तो विनायक दामोदर सावरकर यांनी उच्चारला असं काही पुस्तकात दिले. तर नगरसेवक या शब्दाचे जनक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आहेत असं पण काही पुस्तकात देण्यात आलेलं आहे. आपल्याला मी काय सांगितलं की बा परीक्षाभिमुख अभ्यास पाहत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की त्यानं कसं काही प्रश्न घुमो आपल्याला ते उत्तर आलं पाहिजे. कळलं का? यांचं गाजलेलं पुस्तक कोणाचं? मनोहर जोशी यांचं, ते आहे आयुष्य कसं जगावं, आयुष्य कसे जगावे हे यांचं पुस्तक आहे. आता यांचं निधन झालंय तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, तेवीस डिसेंबर, तेवीस फेब्रुवारी रे, डिसेंबर कशाला? हा, आजची तारीख कोणती आहे? ए तेवीस आहे ना, तर तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला यांचं निधन झालं. कोणाचं? मनोहर जोशी यांचं. कोणत्या नावानं क्लास चालू केला? कोहिनूर. कोहिनूर नावाचे इन्स्टिट्यूट झाले चाळीस, मॅनेजमेंट ऑफ इन्स्टिट्यूट कोहिनूर, ते झालं दादर, मुंबई, पनवेल, अमरावती इतर ठिकाणी संस्था निर्माण केल्या. त्याच्यानंतर बारावे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तेराव्या लोकसभेचे अध्यक्ष कोण? मनोहर जोशी. पक्ष कोणता? शिवसेना. शिवसेना पक्षाची निर्मिती एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट, अध्यक्ष स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, पुढं उद्धव ठाकरे. आता पक्ष कोणाचा? तर महत्वाची गोष्ट एकनाथजी शिंदे. आणि उद्धव ठाकरे यांचा कोणता? उद्धव ठाकरे शिवसेना गट, पक्षाचं चिन्ह मशाल आणि त्याचं धनुष्यबाण. हे बी आपल्याला माहीत असायला हवं. तर पहा लक्षात घ्या, तर मुंबईचे महापौर बनले, राजकीय पक्ष त्यांचा शिवसेना होता, विधानसभा विरोधी पक्षनेते, लोकसभेचे सदस्य, राज्यसभा सदस्य, विधान परिषदेचे पण सदस्य, त्याच्यानंतर तेराव्या लोकसभेचे अध्यक्ष, बारावे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अतिशय महत्त्वपूर्ण कामगिरी करणारे हे शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते यांचं आजच्या तारखेला म्हणजेच तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निधन झालेलं आहे. आपल्याला परीक्षाभिमुख प्रश्न विचारले जातील तर त्यावेळेस लक्षात घ्यायचं, त्यांचं गाजलेलं पुस्तक आहे आयुष्य कसे जगावे.
आयुष्य कधी जग कसे जगावे. यांचा जन्म आहे दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीस. पनवेलमध्ये महाजन नावाच्या गुरुने त्यांना शिकवलं. पाचवीला असताना स्वतःच्या पायावर उभे राहिले आणि स्वतःचा क्लास टाकला. त्या क्लासचं नाव होतं कोहिनूर. बाळासाहेब ठाकरे यांची भेट झाली. जो माणूस महत्त्वाची गोष्ट महापौर झाला, तो माणूस विधानसभेचा सदस्य झाला, तो माणूस विधान परिषदेचा सदस्य झाला, तो लोकसभेचा अध्यक्ष झाला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. त्याकाळी शिवसेना म्हणजे तुम्हाला माहित आहे, ॲटो चालवणारा माणूस असो किंवा महत्त्वाची गोष्ट पानटपरीवर बसणारा माणूस असो किंवा किनर काम करणारा माणूस असो, गाडी चालवणारा माणूस असो, त्या माणसांना बाळासाहेब ठाकरेच्या शब्दावर लोकांनी मोठमोठ्या पदांना गवसणी घालण्याचं बळ दिलं. ही पण गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर असो, परीक्षेत कसाही प्रश्न विचारला त्या पद्धतीने आपल्याला उत्तर यावेत, त्याबद्दल आपण इथं सविस्तर माहिती पाहिली. ओके, भेटू आपण पुन्हा उद्याच्या तासिकेला याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. तत्पूर्वी सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.